नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी raut sir, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि जर तुम्ही नवे असाल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. बघा, पवित्र पोर्टल अपडेट नवीन सूचना आलेली आहे. आज दहा जून दोन हजार चोवीस सोमवार, लक्षात घ्या. सूचना काय म्हणत आहे ते आपण पहिल्यांदा बघूया. हे बघा, इकडे तारीख दिलेली आहे वर उजवीकडे, दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. पवित्र पोर्टल मार्फत राबविण्यात येणाऱ्या पदभरतीसाठी पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या प्रक्रियेवर प्रभाव पडून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती घडणार नाही. याबाबत खबरदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पदभरती बाबतची प्रक्रिया राबविण्यास आज मान्यता प्राप्त झालेली आहे. ही आपल्यासाठी अत्यंत खुशखबर आहे, लक्षात घ्या. दिनांक पंचवीस फेब्रुवारी म्हणजे पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या गुणवत्ता यादीतील उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही संबंधित व्यवस्थापनांना पूर्ण करता येईल. दरम्यान समांतर आरक्षणातील पदे कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागांचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत शासनाने परवानगी दिली आहे. त्यानुसार माजी सैनिक या समांतर आरक्षणातील पदे रूपांतरित करण्यास ना हरकत प्राप्त करण्यासाठी आयुक्तालयातील उपसंचालक यांनी संबंधित कार्यालयास समक्ष भेट देऊन प्रस्ताव सादर केला आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून जलद गतीने मान्यता देण्याची विनंती केली आहे. समांतर आरक्षणाबाबतची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीची व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. कोणत्याही अनधिकृत माहितीवर विश्वास ठेवू नये. बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल. यातून आपल्याला असं दिसते की अधिकारी आपापल्या परीनं आपापल्या पद्धतीनं कार्य करत आहे बघा, आणि शिक्षक भरतीला गती आलेली आहे असं आपण लक्षात घेऊया. सोबतच मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या ॲपमध्ये टी ई टी दोन हजार चोवीसची बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये, सी टी ई टी दोन हजार चोवीस नऊशे नव्याण्णव रुपये आणि शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट थर्ड टेट दोन हजार चोवीसची बॅच एक हजार नव्याण्णव रुपयात अवेलेबल आहे. या आणि सोबत चालू असलेल्या पोलीस भरतीची बॅच सर्व विषय नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला संपूर्ण लाईव्ह आणि रेकॉर्डेड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज आणि मागील वर्षीचे झालेले सर्व पेपर, सराव पेपर ह्या सर्व गोष्टी मिळतील. बघा, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अद्ययावत माहितीसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि आपलं ॲप डाउनलोड करा. ॲपमध्ये विविध ई बुक्स, नोट्स आणि पेपर ॲड केलेले आहे. या सगळ्यांची लिंक्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. धन्यवाद.